मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Sanmaan News फोर्टीनतर्फे आपण नवरात्रोत्सव निमित्ताने दररोज वेगवेगळ्या साड्या परिधान करणाऱ्या महिलांचे छानसे फोटो प्रसिद्ध करत आहोत आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद महिलांकडून मिळत आहे. काल वेशभूषेचा रंग होता लाल आणि त्या लाल रंगाच्या साड्या परिधान केलेले छायाचित्रे आपण सादर करत आहोत. सातपूर गावातील मुक्ताई महिला मंडळाच्या या सदस्य आहेत आशा भंदुरे, रोहिणी काठे, सुवर्णा तिडके, सुरेखा काश्मीरे, कल्पना भंदुरे, सानिका वाघ, ललिता आहेर, लता विधाते, योगिता तिडके, मनीषा मौले आणि मैत्रिणी. तर मुक्ती महिला सेवाभावी संस्थेचा हा महिलांचा सदस्यांचा ग्रुप आहे. सौ योगिता भदाने, पूनम भारद्वाज, मनीषा गवळी, रेखा शर्मा, अलका तरटे, सुनंदा सोनवणे, रंजिता महाडिक, रंजना गुंजाळ, आशा शिंदे, शशिकला पाटील, अलका गायकवाड, इंदुमती भामरे आणि मैत्रिणी. सातपूर अंबड रोड लगतच्या केवल पार्क येथील आई तुळजाभवानी मित्रमंडळाच्या या पदाधिकारी कावेरी आत्रे, सोनाबाई सिंग, परिघा जगताप, शीला रायते, सविता जोशी, वंदना दाभाडे, चारुलता गाजरे. आपल्याला अशा पद्धतीने फोटो पाठवायचे असेल तर चौऱ्याण्णव दोनशे बावीस चोपन्न आठशे पंच्याण्णव या क्रमांकावर फोटो पाठवावेत. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.